आला उन्हाळा तब्येत सांभाळा हा कानमंत्र आपल्याला आधीपासूनच दिला जातो, बरोबर ना? पण बऱ्याच जणांना उन्हाळ्यात आपल्या तब्येतीची काळजी कशी घ्यायची हेच माहीत नसतं आणि मग सुरू होतात प्रॉब्लेम्स, जसं की उन्हाळी लागणं, चक्कर येणं, घशाला कोरड पडणं, सतत घाम येणं. इतकंच नाही तर उन्हाळ्यात आपल्याला डिहायड्रेशन सारख्या समस्या उद्भवतात. तर या गोष्टीपासून कसं वाचायचं आणि उन्हाळ्यात आपल्या तब्येतीची काळजी कशी घ्यायची याचबद्दल जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमधून. तर सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आपल्याला एक चेंज करावा लागणार आहे, ते म्हणजे आपल्याला गरम पाण्याने अंघोळ करायची सवय झालेली असते. तर उन्हाळ्यात शक्यतो गार पाण्याने किंवा कोमट पाण्याने अंघोळ केली पाहिजे. आणि त्यात एक एक्स्ट्रा बेनिफिटसाठी जर तुम्ही सँडलवूड म्हणजेच चंदनाची पावडर जर पाण्यात मिक्स केली तर बेस्ट, कारण चंदनाची पावडर ही आपल्याला कूलिंग प्रॉपर्टी देते, खूप छान स्मेल येतो, सो घामाच्या दुर्गंधीपासून आपला बचाव होतो आणि आपली स्किन सुद्धा ऑइल फ्री राहते. घराबाहेर पडताना पातळ सुती आणि मोस्टली लाईट शेड्सचे कपडे वेअर करा. तुमच्यासोबत स्कार्फ कॅरी करा, डोळ्यांना गॉगल लावत जा आणि शक्यतो काम असेल तरच घराबाहेर पडा. मुख्य म्हणजे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये स्वीट, कोल्ड आणि लिक्विड खाणं या गोष्टी जास्त प्रेफर करा. तुम्हाला नॅचरली स्वीट असणाऱ्या गोष्टी जसं की वॉटरमेलन, मस्क मेलन, उसाचा रस, द्राक्ष किंवा ऑरेंज ज्यूस घ्यायचा आहे, ज्यात नॅचरली शुगर असते, ज्यामुळे आपलं शरीर थंड राहण्यास मदत होते. सतत पाणी पित राहा, ही तर कॉमन गोष्ट आहे जी सगळेच सांगतात, पण तुम्ही पाण्यात लिंबू पिळा, तुळस घाला, वाळा घाला किंवा चिया सीड्स तुम्ही पाण्यात घालून ते दिवसभर पाणी प्यायलात तर आणखी फायदेशीर ठरू शकतं. व्हिटॅमिन ए आणि सी रिच फूड जास्त खा, जे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. आता व्हिटॅमिन ए साठी तुम्ही गाजर, टोमॅटो खाऊ शकता. रेड ऑरेंज कलरच्या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन ए जास्त प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सी युक्त फळांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, जे तुम्हाला उष्णतेच्या दिवसात हायड्रेट आणि थंड ठेवण्यासाठी एक उत्तम पर्याय बनतात. व्हिटॅमिन सी मुळे तुमची इम्युनिटी सुद्धा स्ट्रॉंग होते, म्हणून तुम्ही लिंबू वर्गीय फळं खाणं आणि ग्रीन लिफी व्हेजिटेबल खाणं प्रेफर करा. या तर बेसिक गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो करा आणि उन्हाळ्यात सुद्धा फ्रेश आणि निरोगी राहा. स्वतःला जास्तीत जास्त हायड्रेट ठेवा आणि फिट राहा. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर डिटेल व्हिडिओ हवा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Lokmat Sakhiला फॉलो करा.